श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, एकवीस नोव्हेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. हा मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरोघरी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. तर पहा, मार्गशीर्ष महिना हा संपण्याच्याच मार्गावर आलेला आहे आणि हा मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आलेला आहे. तर काही दिवस आपल्याकडे मार्गशीर्ष महिन्याचे राहिलेले आहेत आणि मार्गशीर्ष महिना हा संपून जाईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये विशेष धार्मिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीचा आवडीचा महिना आहे. या महिन्यात दर गुरुवारी महिला भक्तिभावाने महालक्ष्मीचं व्रत करतात. हे व्रत केल्यामुळे भक्तांना यश, समृद्धी आणि वैभवासह माता लक्ष्मीची देव माता लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यामुळे आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करत असतो. तसेच मार्गशीर्ष महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाल्याचे सांगितले जाते. त्यामुळेच या महिन्यामध्ये पूजेसारखे शुभकार्य अधिक फलदायी ठरत असतात. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी नांदत असते. सोबतच भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते आणि म्हणूनच हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला काहीच नाही करता आले तरीही चालेल, परंतु ही एक गोष्ट अवश्य आपल्याला करायची आहे. म्हणजेच ती कोणती, तर आपल्याला या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर या झाडाला आपण जर स्पर्श केला, हा स्पर्श तुम्ही जर केला तर तुमचा शत्रूसुद्धा तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे सुद्धा कायमचं संपेल. तसेच घरात अखंड लक्ष्मी नांदून तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण सेवेसोबतच काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते.
तर पहा, आपल्या पुराणामध्ये झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे. सर्व प्रकारची झाडे आणि वनस्पती देवांचे वास्तव्य असते, ज्याच्या पूजनाने आपल्याला देवता आणि देवतेचा विशेष आशीर्वाद हा मिळत असतो. यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहांशी संबंधित देखील आहे आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फळ प्रदान करतात. आपल्या हिंदू धर्मात वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असं मानलं जातं की विविध प्रकारच्या झाडा झाडांमध्ये वृक्षांमध्ये देवी देवता वास करतात. त्यांच्या पूजनाने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्यांचा सर्व मन त्यांच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. तर पहा, जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा ह्या असतात आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आयुष्यामध्ये प्रत्येक तडजोड मेहनत करत असतो. परंतु कधी कधी काय होतं की आपण कितीही प्रयत्न केले, कितीही तडजोड केली, कितीही कष्ट केले तरीसुद्धा आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. आपण जे काम करतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा आकांक्षा या अपूर्ण राहतात. आणि अशा वेळी आपण नेहमी नशिबाला दोष देत असतो की माझं नशीबच चांगलं नाही, माझ्या नशिबामध्ये कोणत्याही गोष्टी चांगल्या घडत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतील तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळणार नाही. तसेच आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. जर तुमच्या मनामध्ये इच्छा ही घर खरेदी करण्याबद्दल असेल, गाडी खरेदी करण्याबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्त करण्याबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा किंवा एखादं तुमच्यावरती कर्ज आहे आणि त्या कर्जातून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला नक्की स्पर्श करा. हे हा स्पर्श केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन घरातील इडापिडा नजरबाधा देखील दूर होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. तसेच एखादा शत्रू वारंवार त्रास देत असेल तर तो विरोधक असेल, आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये विरोध करत असेल, त्या व्यक्तीमुळे आपल्या जीवनामध्ये संकट येत असतील तर असा शत्रुदोष जो आहे तो जर दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तर यामध्ये पहिले झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड. तुळशीचे रोप हे आपल्या सर्वांच्याच घरी असते. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. इतकं पवित्र तुळस मानली जाते. भगवान विष्णूंची पूजा ही तुळशीशिवाय अपूर्ण आहे, म्हणूनच तिला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात तुळशीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला महिन्यातून एकदा तरी मनोभावे तुळशीची पूजा करून जेणेकरून घरातील वास्तुदोष पितृदोष दूर होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये कोणतेही संकट अडचणी येत नाही. आणि म्हणून मार्गशीर्ष हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला एकदा तरी विधिपूर्वक तुळशीची पूजा ही करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी किंवा इतर कुठल्याही दिवशी तुम्ही एक तांब्याचा पाण्याने कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे.
तसेच तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जो लाल पिवळ्या कलरचा धागा जो असतो कलाव्याचा तो तुम्हाला घ्यायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. त्याचबरोबर हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला हे जल जे आहे तर तुळशीला अर्पण करायचं आहे. यानंतर हा धागा हातामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे आणि तुम्हाला हा धागा तीन गाठी देऊन तुळशीच्या फांदीला बांधायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श तुळशीला करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुळशीच्या रोपाजवळ बसून तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं एक वेळा पठण देखील करायचं आहे. जी बी व्यक्ती मनोभावे तुळशीची या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा अर्चा करते, अशा पद्धतीने जे सांगितलं आहे ते अर्पण करून स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त करते, त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. यानंतरचे पुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. पिंपळाच्या झाडाला साक्षात भगवान श्री हरी विष्णूचं रूप मानलं जातं. या झाडाच्या पानामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते. सनातन धर्मामध्ये या वृक्षाला खूप महत्त्व आहे. यामुळे मार्गशीर्ष महिना हा संपण्यापूर्वी, तर हा महिना संपण्या अगोदर काय करायचं तर थोडंसं कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, काल कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ जे असतात ते अखंड टाकायचे आहे, थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला पिंपळा झाड वृक्षाजवळ जायचं आहे. गेल्यानंतर हा दिवा आधी प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. त्या झाडाला ते जल आपण घेऊन गेलेलो आहोत ते अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श झाडाला करायचा आहे आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. ती इच्छा व्यक्त केल्यानंतर हा उपाय केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व दुःख देखील दूर होते. यानंतरचे पुढचे झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये केळीचे झाड भगवान विष्णू आणि गुरुदेव बृहस्पती यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण या केळीच्या झाडाची पूजा केली तर देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि वैवाहिक जीवनातील अडथळे हे दूर होतात. आणि म्हणून मार्गशीर्ष हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला एकदा तरी केळीच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. एक तांब्याचा कलश पाण्याने शुद्ध पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक गुळाचा खडा तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर चण्याची डाळ ही थोडीशी तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. की तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा. हे जल जे आहे तर त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे.
त्यानंतर तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा, हळद कुंकू अक्षदा त्या झाडाला अर्पण करायच्या, जे पाणी घेऊन गेलेलं आहात ते पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. तसेच तुम्हाला अकरा वे अकरा प्रदक्षिणा त्या झाडाला घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्या झाडाला आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. तसेच या झाडाखाली बसून आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करायचं आहे. तर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या हे जे काही झाडं सांगितले आहेत तर या झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. तर पहा, तुमच्याकडे जर या झाडांपैकी कोणतंही एक झाड असेल तर त्या झाडाचे तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. या तिन्हीपैकी एका जरी झाडाची पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तिन्ही झाडांची पूजा करण्याला खूप अधिक महत्त्व आहे, तुम्ही करू शकता. पतीने झाडाची पूजा केल्याने व्यक्ती व्यक्तीच्या जीवनामध्ये आनंदपटीने पुण्याची प्राप्ती होते आणि आपल्या मनातील कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होते आणि आपल्या कामामध्ये येणारे जी अडथळे आहेत तर ती सहजरित्या दूर होतात. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असल्याने या तिन्ही झाडांची पूजा केल्याने भगवान श्री हरी विष्णू आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करतात. म्हणूनच मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी खूप कमी दिवस राहिलेले आहेत आणि मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी या तीन झाडांची अगदी मनोभावे पूजा तुम्ही नक्की करा. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.